नमस्कार, आपण पाहता Star 1 Maharashtra News, जनसामान्यांचं निर्भीड व्यासपीठ. आजच आपल्या चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा, शेअर करा.
नाशिकमधून एक धक्कादायक बातमी समोर आली आहे. नाशिकमध्ये खासगी क्लासमध्ये बाकावर बसण्यावरून झालेल्या वादातून एका शाळकरी मुलाला जीव गमवावा लागलाय. ही घटना नाशिकच्या सातपूर भागातून समोर आली आहे. नाशिकच्या सातपूर भागातील ज्ञानगंगा क्लासेसमध्ये हा प्रकार घडलाय. या क्लासेसमध्ये शिकणाऱ्या यशराज गांगुर्डे या दहावीत शिकणाऱ्या मुलाची हत्या करण्यात आली आहे. यशराजचा क्लासमध्ये शिकणाऱ्या दोन अल्पवयीन मुलांसोबत बाकावर बसण्यावरून बुधवारी वाद झाला होता. याच वादातून त्याची हत्या करण्यात आल्याचं सांगितलं जात आहे. यशराजचे त्याच्या क्लासमधील दोन मुलांसोबत बाकावर बसण्यावरून वाद झाला होता. या वादातून आज यशराजला मारहाण करण्यात आली. तो शिकत असलेल्या खासगी क्लासच्या आवारात त्याच्याच वर्गात शिकणाऱ्या दोघांनी त्याला मारहाण केली. या मारहाणीत यशराजचा मृत्यू झालाय. यशराजला हाताच्या चापटी आणि लाथाबुक्क्यांनी मारहाण करण्यात आली होती. या मारहाणीत यशराजचा मृत्यू झालाय. या प्रकरणात दोघांनी पोलिसांनी ताब्यात घेतलाय. नाशिकच्या सातपूर पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला असून तपास सुरू आहे. Star 1 Maharashtra न्यूजसाठी प्रतिनिधी इरफान पठाण, नाशिक.